नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं सर्वांचं स्वागत आहे. company Account तुमचा आवडता विषय या ठिकाणी सुरू आहे आणि त्यामधला युनिट क्रमांक पाच अप्रोप्रिएशन वरचं एक्झाम्पल स्क्रीनवरती आहे. आता हा प्रश्न दोन हजार एकोणावीस मध्ये आलेला होता. फक्त पेपर टाकणाऱ्यांनी काय केलंय, आकडे चेंज केला आणि ए मध्ये होतं ते बी मध्ये टाकलं आणि बी मधला ए मध्ये टाकून दिला, संपला विषय. म्हणजे खालती वरती पद केले. प्रश्न तोच, सकाळच्या शिपला आपण हा प्रश्न बघितला. बघा काय म्हणते, Aman Company Limited should be issue a debentures to the debentures holders of Bharti Company Limited. Aman Company लिमिटेडने debenture issue केलेले आहेत कोणाला, तर डिबेंचर्स होल्डर्स होते कोणत्या कंपनीचे, तर भारती कंपनी लिमिटेडचे. To repay the amount at a premium of rupees twelve percent, बारा टक्के म्हटलेले. कशावर बारा टक्के काढायचे I don't know, आहे की नाही. एक सत्याऐंशी पाचशे अमाऊंट दिसते, त्यावर बारा टक्के काढायचे, एवढं लक्षात ठेवायचं. त्यानंतर दोन नंबरला काय म्हणते, ट्वेल्व पर्सेंट डिबेंचर्स, एक लाख सत्याऐंशी हजार पाचशे म्हणजे बारा टक्के डिबेंचर म्हणजे बारा टक्के वरचीच प्रीमियम आहे. डिबेंचर किती आहेत, एक लाख सत्याऐंशी हजार पाचशे. आणि त्यांनी प्रश्न विचारलाय तुम्हाला prepare debentures holder account. Account म्हणजे आखणी माहिती आहे, पर्टिक्युलर रुपीज पर्टिक्युलर रुपीज एवढं ते येते कमीत कमी. ठीक आहे, किती मार्काला विचारले, चार मार्काला, समर दोन हजार तेवीस मध्ये बी सेक्शन मध्ये प्रश्न क्रमांक पाचवा. मग इथे लिहायचं debenture holder account, debentures holder account. जास्त मोठी आखणी करायची नाही, दोनच नोंदी आहेत त्याच्यामध्ये. Particular D R rupees, particular rupees C R. सगळ्यात पहिलं काय करायचं, इकडे पाय साक्षी, साक्षी नाही प्लीज श्रुती, हे डिबेंचर जे बारा टक्के डिबेंचर बारा टक्के सरळ इथं घ्यायचं आणि इथं लिहायचं बाय ट्वेल्व पर्सेंट डिबेंचर्स. ठीक आहे, किती आहे, एक लाख सत्याऐंशी हजार पाचशे. त्यानंतर घ्यायचं बाय प्रीमियम, बाय प्रीमियम किती, तर ट्वेल्व पर्सेंट. कशाचे, एक सत्याऐंशी पाचशेचे, मग एक सत्याऐंशी पाचशेचे बारा टक्के, हम्म पाच हजार बावीस हजार पाचशे झालं. मग काय करायचं याला, आता काहीच समजून नाही राहिलं, काही आहे का याच्यात, काहीच नाही. हे दोन्ही पद तिकडे जातात, मग याला करा क्लोज, याची बेरीज किती येते, दोन लाख तीन लाख नाही ना, दोन लाख दोन लाखच येईल ना, दोन लाख दहा हजार येते का? पहा बरं, दोन लाख दहा हजार. मग इकडे दोन लाख दहा हजार घ्यायचे आहे की नाही? आणि इथं लिहायचं डिबेंचर्स इन कोण आहे तो? दुसरी कंपनी. दुसरी कंपनीचं नाव काय? Bharti company limited. Bharti company limited. नाही समजलं तर इथं लिहायचं बॅलन्स किंवा बँक. किती येतो? दोन लाख दहा हजार. आणि याला जर भागीला तुम्ही दोन केलं तर किती येते? भागीला दोन जर केलं तर
एक लाख पाच.
एक लाख पाच हजार. आणि भागीला याला चार जर केलं तर
पाच लाख पाच लाख.
नाही ना, दोन लाख दहा लाख हा बावन्न हजार पाचशे. म्हणजे मागचा जो क्वेश्चन होता तीच अमाऊंट मध्ये थोडं डबल किंवा ट्रिपल न वाढवते किंवा चौपट न वाढवते आणि तेच एक्झाम्पल रिपीट करते. आता बाकीचे पण एक्झाम्पल तुम्हाला सांगतो, फक्त काय होईल, बॅलन्स शीट जुळवतील ते आकडे चेंज करून आणि तुम्हाला विचारतील न्यू बॅलन्स शीट तयार करा, संपला विषय, आहे की नाही? आता हा प्रश्न किती मार्काला आलेला आहे? चार मार्काला आलेला आहे. काही अडचण आहे का या प्रश्नात? किती साधा प्रश्न आहे. एक तर हे विचारल परचेस कन्सिडरेशन विचारल किंवा परचेस कन्सिडरेशन नंतरचं इंट्रिन्सिक व्हॅल्यू विचारल, आहे की नाही? नेट असेट भागीला नंबर ऑफ शेअर्स, ए कंपनीचे वेगळे, बी कंपनीचे वेगळे, झालं चार मार्काचा प्रश्न. ठीक आहे. जे विद्यार्थी लाईव्ह आहेत तुम्हाला अडचण असेल तर कमेंट बॉक्स आहे, नक्की कमेंट्स करा. या ठिकाणी थांबतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.